आहे ना?
मध्ये येते त्याला हे 2023ची गाडी बघा, ही बी 1163 आहे.
काय सांगताय गाडीबद्दल?
हे सिरियल नंबरच्या गाड्या होत्या, पूर्ण 10 गाड्या होत्या. याच्यामध्ये चार गाड्या विकल्या. ही बी कमी चाललेली आहे गाडी. ही 400 ते 500 किलोमीटर चाललेली गाडी.
हा का?
त्याची अजून कंपनी सर्व्हिसिंग बाकी आहे. हिची बी ऑफर 8 लाख रुपये आहे. याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल.
समोरामोर.
हा, कोणाला लोन करायचं असेल 40 ते 50 हजार म्हणजे ते मालक म्हणू शकता किंवा नाही बी लागू शकता औरंगाबादमध्ये.
लोकलचा असला तर ते 40-50 बी लागणार नाही आपल्याला.
हे 2021ची गाडी आहे. 2021ची पेट्रोल गाडी आहे. याची ऑफर 4 लाख रुपये. याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. याच्यावर बी 3.5 ते 3 लाख रुपये लोन होऊन जाते. याला बी 30 ते 40 हजार रुपये डाऊन पेमेंट द्यावं लागतं.
पेट्रोल आहे का डिझेल आहे?
पेट्रोल आहे, याला CNG बी करू शकतो तुम्ही.
पेट्रोल गाडी CNG होऊन जाते ना?
हा, होऊन जाते. जी डिझेल आली 7 16 बाराची महिना येते. गाडी टाईट आहे, गाडी एकदम गुड कंडिशन, 16-17ची गाडी आहे. 2,80,000 रुपये ऑफर आहे. याला 20,000 डाऊन पेमेंटमध्ये मी मला म्हणू शकतो.
फायनल किती सोडणार तुम्ही?
फायनल ही गाडी जाणार 2.45मध्ये.
Final final.
Final final.
आणि भाऊ, लोनसाठी किती दिवस लागतं बरं का? जर गाडी एखाद्याला घेऊन जायची घाई गडबडीत तर किती दिवस थांबायला पाहिजे?
लाईनी गाडी घेतली ना 4 ते 5 दिवस.
4 दिवसामध्ये गाडी हँडओव्हर आहे ना?
4 दिवसामध्ये. जितकं लवकर ते पेपर देणार, जितकं लवकर करणार, तितकं लवकर त्याला गाडी भेटणार. नाही तर गाडी घेतली, लोन नऊ लागला, तू पेपर नाही देऊ लागला, मग लोन कसं होणार?
हा, मग वेळ बी लागेल त्याच्यामध्ये, आहे की नाही?
तुमची चुकी आहे, तुमची गलती आहे. अगर आमच्याकडे चुकी आहे तर आम्हाला सांगा, आम्ही ताबडतोब पेपर देतो.
हां. काय सांगता भाऊ?
ही 2014ची गाडी, 2,80,000 ऑफर आहे. याला बी फायनल फायनल 2.40मध्ये भेटून जाईल ही गाडी.
2.40 फायनल.
फायनल. गाडीची किंमत 2.80 आहे. याला बी 20 ते 30 हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल. त्याच्यामध्ये मला पण
म्हणजे मी आता जेवढ्या काही गाड्या पाहिल्या छोट्या कमर्शियलमध्ये, तर मिनिमम 50,000 रुपयाच्या आतमध्ये डाऊन पेमेंट करणं आहे आपल्याला.
ते 30,000, कोणी 30,000, कोणी 40,000.
आहे ना? ज्याच्या त्याच्या ऐपतीच्या हिशोबानं.
अगर झाला लोन पूर्ण, पूर्णही करू शकतो आपण.
म्हणजे ती बी आपल्याकडं सुविधा उपलब्ध आहे, म्हणजे झिरोमध्ये काढून द्यायची ताकद आहे आपल्याला, आहे ना?
काढून देऊ शकतो. फक्त औरंगाबादमध्ये मार्केटमध्ये एकच शहर आहे की झिरो डाऊन पेमेंटवर काढून
और हो, तुम्ही जे दुसरा कोणी नाही. आणि लोक त्याच्यामुळेच व्हिडिओ पाहते आपले मग झिरो डाऊन पेमेंटमुळं.
तो ते
आणि आपले व्ह्युअर्सला काढून द्या झिरो डाऊन पेमेंटमध्ये.
आपल्या तुमच्या व्ह्युअर जितके असेल, माझे चॅनल जितके बी असेल, ते माझ्यासाठी व्हिडिओवर या या या, पण तुम्ही नाही येत.
नाही नाही नाही, ते स्वतः पागल झालेले. झिरो डाऊन पेमेंट एक माणूस आहे अनवर भाई, सगळ्याला माहिती आहे की फक्त हे माणूस काढून देऊ शकतो आपल्याला.
देऊ शकतो, 100% मी काढून देईन जे गरीब.
तर मित्रांनो, अनवर भाऊ तुम्हाला झिरो, जर तुमची डॉक्युमेंट वगैरे सगळं काही ठीक असेल तर अनवर भाऊ तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटमध्ये सुद्धा गाड्या उपलब्ध करून देतील. अनवर भाऊ, कोणती गाडी आहे, काय मॉडेल आहे?
ही 2018ची गाडी, चार बोलती म्हणते.
नवीन आहे की?
नवीन नाही आहे, 18ची गाडी आहे. सेकंड मॉडल आहे, पाच बोल्टचं सेकंड मॉडल आहे. पहिला फर्स्ट मॉडल आहे, सेकंड मॉडल ते. याची ऑफर आहे 5.5 लाख रुपये. याच्यावर बी लोन होतं 4,70,000, 80,000 लोन होऊन जाते. याला बी तुम्ही 30 ते 40 हजार मध्ये मालक बनू शकता.
40,000 रुपये डाऊन पेमेंट गेली, मालक म्हणून देतात.
जालना, पेटको तिकडे असन.
हे 100 किलोमीटरच्या आतचे लोक.
100 किलोमीटर जे औरंगाबाद जे जालना जिल्हा आहे, हे जिल्हा औरंगाबाद जिल्हा आहे, तर त्याला मी सुद्धा झिरो डाऊन पेमेंट करून देतो गाडी.
हे काय म्हणते, बतख का बच्चा?
बतख का बच्चा है, जीप का बच्चा है, जीप का बच्चा है.
क्या है इसका डिटेल?
ये 2018 की गाडी है, 1,90,000 रुपये.
1,90,000?
1,90,000.
आणि कॅश घेऊन आला आणि त्याला कॅशच करायचे आहेत किती?
कॅश करायची आहे तर तुम्हाला 1,40,000 मध्ये कॅश.
1,40,000 डन.
डन, कॅश घेऊन जात.
ओके.
लोन अगर झाला तो झाला, काय काय त्याची गॅरंटी घ्यायची.
हा, लोन वगैरे काही होणार नाही, पण कॅश कॅश 1,40,000मध्ये सोडून देणार आहे.
सोडून देणार. ही 2019ची गाडी Jeeto, 19ची गाडी आहे, 3,80,000 रुपये ऑफर याची. ही गाडीची पेपर पूर्ण नवीन भेटन. गाडी गुड कंडिशन मध्ये आहे, गाडी रनिंग गाडी आहे. तुम्हाला फायनल ही गाडी भेटन 3,60,000.
फोटो काढ ना. काढ, काढ, काढ.
याला बी 20 ते 30 हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल.
20 ते 30 हजार रुपये.
20 ते 30 हजार.
गाडी सोडून द्याल?
गाडी सोडून देणार.
आणि किती दिवस लागेल आपल्याला लोन व्हायला?
4 दिवस, औरंगाबाद सर.
लोकलचा?
लोकलचा. हे 2018-19ची गाडी, टाटा आहे, गोल्ड मध्ये याला तुम्ही गोल्ड गोल्ड करत नाही.
हा, गोल्ड गोल्ड.
आहे.
हा, गोल्ड आणि टाटा एसमध्ये हेडलाईनचा प्रॉब्लेम आहे का?
गोल्ड लट येते, मतलब गोल्ड. ते ST आहे, चौकोनी गेट म्हणते त्याला. आणि गोल्डची जे आहे ना फायरिंग कडक असते. टाटाची जे नरम असते STची. ही 2019ची गाडी आहे. याची ऑफर आहे 3,90,000. मार्केटपेक्षा 40-50 हजार मध्ये कमी गाडी आहे आणि ही गाडी तुम्हाला 18-19ची गाडी आहे.
2000 कधीच म्हटले? किती किती भरावं लागेल या गाडीसाठी?
याला तुम्हाला 30 ते 40 हजार रुपये.
30-40 हजार रुपये.
अगर जितकं माझ्याकडून कमी होणार तितकं मी कमी करून देणार.
आणि ते तर तुम्ही करून देता ऑन the spot, आहे की नाही?
On the spot.